नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
वंचित बहुजन आघाडीची पश्चिम महाराष्ट्र कार्यशाळा सांगलीमध्ये संपन्न. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यशाळा सांगली इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेसाठी पश्चिम महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातील वंचित बहुजन आघाडीचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेस वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि माननीय अंजलीताई आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी कार्यकर्त्यांना पक्षाची दिशा, सामाजिक परिवर्तनाची गरज आणि राजकीय सजगतेबाबत मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे यांनी आपल्या मनोगतात स्पष्टपणे सांगितलं की वंचित बहुजन आघाडी हा पक्ष म्हणजे ओबीसी समाजाचा खरा राजकीय पर्याय आहे. हे समजावून सांगण्याचं काम पक्षाच्या बेस वोटरनी ओबीसी समाजात जाऊन आवर्जून करणं गरजेचं आहे. त्यांनी ओबीसी समाजाच्या राजकीय सशक्तीकरणावर भर देत कार्यकर्त्यांना स्पष्ट दिशा दिली. कार्यशाळेतील पहिली दोन सत्रे वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष माननीय सोमनाथ साळुंखे सर यांनी घेतली. त्यांनी संघटन बांधणी, राजकीय समज आणि कार्यकर्त्यांची भूमिका या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. उपस्थित कार्यकर्त्यांनी या सत्रांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रदेश उपाध्यक्ष इम्तियाज नदाफ यांनी मुस्लिम समाजाची सामाजिक आणि राजकीय भूमिका स्पष्ट करताना सांगितलं की मुस्लिम समाजाचा सशक्त सहभाग वंचित बहुजन आघाडीच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यांना पक्षाशी प्रभावीपणे जोडण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. डॉक्टर क्रांती सावंत यांनी महिलांना मिळालेले 50% आरक्षण, त्यांचा राजकारणातील सहभाग व योगदान यावर भाष्य करत आपल्या मनोगतात सांगितलं की स्त्री शक्तीला खऱ्या अर्थानं राजकीय स्थान देणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सांगली जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलं होतं. संयोजनात सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष नितीन सोनवणे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यशाळेमध्ये पक्षाच्या आगामी दिशा, निवडणूक तयारी आणि जनतेशी संवाद आदी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं आणि आगामी लढ्यांसाठी अधिक जोमानं काम करण्याचा संकल्प व्यक्त केला.